पाण्यासाठी लागलेली ही रांग, टँकरच्या मागे धावणारी ही झुंबड, ही दृश्य आहेत देशाची आर्थिक राजधानी दिल्लीतली. आधीच वाढणाऱ्या तापमानामुळे दिल्लीकर जनता त्रस्त आहे. त्यात आता भीषण पाणी संकटामुळे दिल्लीकरांचे आणखीनच हाल होत आहेत. पाण्याच्या समस्येवर उपाय म्हणून दिल्ली सरकारनं टँकर सेवा सुरू केली. टँकर वॉर रूममधून पाण्याची मागणी पूर्ण करण्यासाठी वन नाईन वन सिक्स या नंबरवर कॉल करावा लागतो. त्यासाठी दिल्ली जलबोर्डानं दोनशे पथकंही तयार केली आहेत. असं असलं तरी पाण्याचा पुरवठा होत नसल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. दिवसात एकच टँकर येत असल्यानं पाण्यासाठी अशी झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लोकांनी टँकरची संख्या वाढवण्याची मागणी केली आहे.
पानी में लेने में बहुत समस्या होती है, क्योंकि पानी में देखो कितना एक ही टैंकर आती है, पानी काफी लोग है इस पे, तो पानी मिल नहीं पाता। कभी कभी आपस चले जाते हैं, एक ही टैंकर आ बोल के लिख के ले जाते हैं, फिर कुछ होता ही नहीं है। नहीं, एक ही टाइम आता है सुबह। पानी यहाँ से ले लेते हैं, कैलाश नगर से भर के लाते हैं। कभी कभी पानी खरीद के लाते हैं या नहीं तो कभी कहीं से देखते हैं। हाँ, पीने और खाना बनाने का नलके से भर के नहाते हैं।
बहुत ही समस्या है जी। एक टैंकर आता है और ये इतना बड़ा बस्ती है, इस बस्ती एक टैंकर से क्या होने वाला है? इसमें नहर बसराम भी पानी जाता है और पानी बहता भी है। सरकार से दो बार बग्गा को एप्लीकेशन दिए, लेकिन कोई सुनवाई नहीं है। गरीब झुग्गी झोपड़ी वाले क्या सुनवाई होता है? कोई सुनवाई नहीं है। बहुत गर्मी है, खरीद के पानी पीते हैं। बीस रुपए का एक बोतल है जी, और कमाई नहीं है। बहुत तगड़ा लड़ाई झगड़ा, सर फुटम फुटी हो जाता है।
दिल्लीवरचं पाणी संकट इतकं गहिरं आहे की याबाबत सरकारनं तात्काळ बैठक बोलावली. यात पाण्याचा अपव्यय करणाऱ्यांवर दंड ठोठावण्याचा निर्णय सरकारनं घेतला. त्यासाठी दिल्ली सरकारची काही पथकं सकाळी आठ वाजल्यापासून वेगवेगळ्या भागात फिरणार आहेत. ज्या ठिकाणी पाण्याचा गैरवापर होताना दिसेल तिथं दोन हजार रुपयांचा दंड ठोठावला जाईल, अशी माहिती दिल्ली सरकारनं दिली आहे. Geeta colony, Vivekanand base camp, Vasant Vihar अशा भागांमध्ये रात्री किंवा पहाटे लोक अशा रांगा लावून पाण्याच्या टँकरची वाट पाहतात. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी याबाबत हरियाणा आणि उत्तर प्रदेश सरकारकडे पाण्याची मागणी केली आहे. केजरीवाल यांनी म्हटलंय की देशात यंदा अभूतपूर्व अशी गरमी सुरू आहे, त्यामुळे पाणी आणि विजेची मागणी वाढली आहे. अशात जर इतर राज्यातल्या सरकारांनी मदत केली तर लोकांची या समस्येतून सुटका व्हायला मदत होईल. पाण्याचा हाच मुद्दा आता सर्वोच्च न्यायालयातही पोहोचलाय. दिल्ली सरकारच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आहे, ज्यात हरियाणा, उत्तर प्रदेश आणि हिमाचल प्रदेश या राज्यांनी एक महिना अतिरिक्त पाणी दिल्लीला द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. एकूणच दिल्लीमधली पाणी टंचाई दूर करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं दिल्ली सरकारचं म्हणणं आहे. मात्र तोवर दिल्लीकरांना आधी भीषण गरमीने त्रस्त असताना त्यात वीज संकट आणि आता पाणी संकट अशा तिहेरी संकटांना तोंड द्यावं लागणार असं दिसतंय.